तोंड उघडून ठेवला नाही ना?
तावडून हात तर त्याला खायावं आहे.
नाही नाही, त्याच्या तोंडात ते घाण असतं ना, तिथे एक तराचं पाखरू आहे, ती त्या पाखराला ती चावत नाही, गिळत नाही, काही नाही. ते येऊन तिच्या दातात हा तीच तीच तीच
ती त्या तिकडचा एकदम होणार.
हा,
ते येऊन तिच्या दातांची घाण करतात.
ही बघ केवढी मगर आहे.
हा, ते मनात ते नाही रे.
ते ना आता नाही समजत येणार, आता फक्त तिचा चाबा उघडलेला दिसतोय.
हा बघा, हा चामडा दिसतोय. हे बघ, हे बघ इथं.
त्या टपरीवर आहे ते तिकडच्या.
हा, ही बघा मगर, ती बघा दगडाच्या वर दिसली काय? हा, त्या पक्षीच्या पुढे बघा, त्या दगडावर बसले मगर. हा, दगड वाटते पण ती मगर आहे. ही बघा, झूम केलं. हा, नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आ, इथे नारंगी नदीच्या इथे आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. इथे नारिंगी नदी आहे, तर त्या नदीच्या बाजूला इथे एक शेत आहे. त्या शेताच्या इथे मातीच्या ढिगाऱ्यावर एक मगर येऊन बसले. ही बघा मगर, केवढी मोठी मगर आहे. शेतामध्ये इथे जवळपास आले तर नागरिकांना त्याचा धोका असणारच आहे. आजूबाजूला आता इकडे शेती पण आहे. म्हणजे ह्या अशा मगरी आमच्या हे चिंचघर गावात रस्त्याच्या आजूबाजूला येतात. ते पक्षी दिसतात, त्या पक्षीच्या बाजूलाच ती मगर आहे. ती बघा, ही बघा मगर. इकडे एका साईडला मगर आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला ही लोक इकडे गळ टाकून मासे पकडतायत. पण त्यांना जाऊन विचारूया मासे भेटले काय. हे बघा, ते मस्त बनवलेत माणसं, तशी येतात इकडे फिरायला वगैरे, बसायला. एकदम हवेशीर ठिकाण आहे नदीच्या बाजूला. ओके, ह्यांनी मासे पकडलेत काय? मिळाले का हो मासे? मासे मिळाले? किती माणसं आलेत ना हे मासे पकडायला गळ टाकून? इकडे नेहमी येतात का ही लोक?
हो, वाढील जाणार.
हा, तुम्हाला भेटतात रोजचे? काय बोलताय?
करब्याच्या.
हा, हे गल्ला मासे लावणार काय बारीक बारीक?
अरे ह्याला मिळाला मासा. अरे वा वा. कोणता मिळालाय मासा? खरबा मिळाला. वा वा.
खरबी
खरबीच आहेत. काय बोलतो. त्या साईडला नदीच्या त्या साईडला मा मगर आले बघितली इकडे या साईडला समोर.
कुठं? हो, तिकडं मगरी आहे, तिकडं पण मगरी आहे.
बापरे. ह
आता सध्या नाही तिथं.
पण मगरीमुळे धोका नाही?
नाही, सध्या अंगावर नाही सध्या.
इथे रोज येतात काय पकडायला?
हो, रोजच.
काय बोलते, खरबीच भेटतात वाटतं. खरबी खाऊन खाऊन खरबीसारखं झालं काय? त्यांना भरपूर मिळालेत का एक दोनच आहेत? हा बापरे. इकडली गावातलीच माणसं आहेत का? कोणतं गाव आहे तिकडे?
हा कुंभारवाडा.
कुंभारवाडा. म्हणजे कुंभारवाड्यातले लोक येऊन घेत पकडतात हे. त्या मुलग्याला एक मासा मिळाला मस्त. तुम्हाला बघूया आता काय भेटते. अरे इथं मगर तुम्ही बघितला या पाण्यात कधी?
मगरी तर मोठे आहे.
मोठे आहेत? मग भीती नाही वाटत तुम्हाला? काय रे
वर तू.
हे एवढे मासे मिळाले कधी?
हे आत्ताचेच आहे.
आत्ता पकडलेस एवढे? भरपूर पकडले. मळाचा मासा पण आहे ना?
मलाच नाही.
खरबी आहेत.
खरबी, शिंगटी.
हम्म. हे असे मासे पकडायला तुम्हाला आवडतं काय? हे बघा त्यांना मिळाला ना. अरे वा, ते बघा खरबी मिळाली वाटतं. विचारा त्यांना काय मिळालं. काय मिळालं? काय मिळालं? काय खरबी? वा वा वा. किती मिळाले तुम्हाला?
चौदा पंधरा भेटले, दिले मी परत.
हा नारिंगी नदीला मासे पकडायला आलात आहे ना सगळीजण? हे तुम्ही कुंभारवाड्यातले ना सगळे? तुम्हाला मिळाला काय मासा? होय काय? अरे हा बघा आहे ना भेटला, मोठा आहे. हा अरे वा वा. खरबी इथे खरबीच भरपूर भेटतायत. <laughs> हा शेपूट.
अरे मोठा आहे ना, मस्त मजा आहे तुमची. मग बुधवारी हा मोठा आहे तो काय आहे?
मरल.
मरल.
हम्म.
ती एक मच्छी असते काय?
औषधी आहे तो.
हा, त्यांनी काय औषध आहे?
मणक्याचा त्रास, पायदुखी, पूर्ण अंगदुखी, औषध आहे तो.
हा हा
एक प्रकारचा.
हा, काय बोलतोस काय माहिती नव्हतं मला.
हो. फक्त हा डोका नाही घ्यायचा.
डोकं नाही घ्यायचं.
नाही.
मणका, गुडघादुखी, अंगदुखी त्यासाठी मरल.
हम्म. मरल.
अरे वा,
ह्याच्यापेक्षा पण मोठे असतात.
हा, तुझ्याएवढं नवीनच समजलं पहिल्यांदा आहे.
रोज पकडतात लोक.
ह, किती वाजता आलात तुम्ही पकडायला? चार वाजता. इकडे काय खरबीच भेटतात फक्त, सुतेरी पण, खवल. हा, मग आता हे बुधवारला हे तुम्हाला इथं बसायला मस्त केलंय ना आता, पहिलं नव्हतं. हा, आता मस्त केलंय, छान आहे. हा हो, हा, हवेशीर बसू शकतात ना येऊन आता. होय, थंड संध्याकाळच्या नदीच्या बाजूला गार हवा. होय ना, आता भरपूर लोक येतात. हे गल तुम्ही घरीच बनवलात की काय? काय बोलताय? हे बघा, यांना मिळाला, यांना मिळाला मासा एक. होय, अरे हो हो हो, हा मिळाला. काय आहे? खरबी. <laughs> खरबी. हा, गल्ला अडकवताय का ते? हे छोटे मासे. हम्म हम्म, मग ती फेकणार तिकडे.
अरे वा वा, भेटला. मस्त. नारिंगी नदीला ही अशी मासे पकडायला येतात बघा लोक. आता ह्यांना काय काय जणांना मिळालेत मासे. चला तर मग बाय बाय बाय.